नमस्ते, गुड मॉर्निंग फॅमिली. नवरात्रीच्या चौथ्या माळीच्या आई जगदंबेच्या सगळं सर्व भक्तांना खूप खूप शुभेच्छा. कालचा व्हिडिओ नाही पडला, कालचा व्हिडिओ पॉसिबल पण झाला नाही आणि बरं पण वाटत नव्हतं मला, त्यामुळे कालचा व्हिडिओ मी शूटच केला नाही, अगदी झोपून होते. सकाळ झाली आहे आणि फ्रीजमधून काढलं दुधाचं पातेलं. साधारण दोन लिटर दूध आणते मी म्हशीचं, पण फुल क्रीमी दूध आहे आणि तुम्ही बघू शकता मलाई किती जाड आली आहे. आणि मी घरच्याच साईचं तूप काढते बरं का, मला सहसा शक्यतो विकतचं नाही आवडत, अमूलचं आणलं तर आणते, जर तूप संपलं तर मग नाविलाजाने आणते, पण शक्यतो मी मलाई आठ दिवसामध्ये माझं अर्धा किलोच्या वरती तूप निघतं घरामध्ये. खूप छान तूप, रवाळ आणि एकदम शुद्ध तूप निघतं म्हशीचं तूप. मला गाईचं तूप नाही आवडत, वास मारतो. म्हशीचं तूप खूप सुंदर निघतं. तर बघा तुम्ही मलाई किती निघली आहे. आणि चहा झाला आहे, दूध तापून घेतलं आहे आणि म्हटलं आता सकाळचा चहा घेऊया. तर चहा खारी खाती आहे, पण खाण्याचं पण जास्त मन होत नाही आहे. मला थोडा शुगर बी पीचा प्रॉब्लेम असल्यामुळे तब्येत माझी सारखी नाजूक असते, काय करणार आता नाही का. आणि मग बसले होते तर टीनू बघा आमचा, मी बसले होते सीताफळ खात, तर टीनू लगेच आला माझ्याकडे सीताफळाच्या वासाने. दीदीला म्हटलं दे त्याला पण सीताफळ, तर दीदी देतीये. तर बघू शकता तुम्ही कसा खातोय. आणि पोपटांना फळं खूप आवडतात, तुम्हाला पण सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यातले त्यात आमचा टीनू तर एवढा खादाड बकरा आहे ना, काय सांगू तुम्हाला. त्याला फळं काही पण द्या, काही पण, अगदी केकपासून बॉईल अंडं जरी असेल तरी तो खातो, इतका डेंजर येतो, काही पण त्याला खाण्याचा शौकीन आहे. तर बघा, बघू शकता सीताफळाची बी इतकी भारी बाहेर काढतो तो. ते बघा मी हात केलाय, दीदीने पण पुढे हात केला की टाक हातावर, पण टाकत नाही आहे. जोपर्यंत त्याचं मांस संपत नाही सीताफळाच्या त्या बीचं तोपर्यंत तो खातोच आहे, ते मगज खातोच आहे आणि त्यानंतर तो बी टाकून देतो खाली. किती हुशार आहे, किती समजतं की बी गिळायची नसते म्हणून. बघा ना, ते बघा मी म्हटलं बी टाक तर मला कसं करतोय. त्यानंतर मग बघा बी खाली टाकली, आता दुसरं खायचं ना. इतकं आवडतं, सीताफळ आवडतं, पेरू आवडतो, सगळी फळं आवडतात, फक्त केळी नाही खात बरं का. तर केळी टाका, केळी अजिबात खाणार नाही. बाकी कलिंगड जर ठेवलं ना ते लाल रंग पाहून तो लांब पळतो. कलिंगड पण टरबूज खात नाही अजिबात, पण पेरू, सीताफळ, चिक्कू, द्राक्ष काय सांगू तुम्हाला. छोटा होता द्राक्षाच्या सीझनमध्ये उन्हाळ्यामध्ये खूप आवडीने खायचा. आणि आता बघा सीताफळावर तो तुटून पडलाय, खूप आवडतात हे. दीदी त्याला मारतीये की हळूहळू खा, पण तरी पण बघा किती त्याला घाई आहे खाण्याची. बघा बिया टाकतोय खाली डायरेक्ट, माझ्या अंगावर बिया टाकतोय. आणि अशा प्रकारे टिनूचं सीताफळ खाणं चालू आहे. ते बघा कशी बी टाकतो.
त्यानंतर मग मी म्हटलं हातावर घ्यायचं कंटाळा आला ना, मग त्याला अर्धं सीताफळ दिलं आणि साईडला ठेवला. सगळं सीताफळ खाऊन टाकलं, अगदी सगळं खाऊन टाकलं. मग दीदी बोलली मम्मी आलू पराठा बनवू का आज, भाजीला पण काही नव्हतं. तर मला म्हटली बनवते मी आलू पराठा. मग मी पुदिना निवडून दिला तिला, म्हटलं थोडीशी पुदिन्याची चटणी पण करूया. पुदिन्याचं छान असा फ्रेश पुदिना घराच्या खालीच आहे आमच्या, छान असा स्वच्छ पाण्यामध्ये जेव्हा जायचं तेव्हा खुडून आणतो थोडासा. मग म्हटलं मला दही वगैरे नको. मग तिने आलू पराठे बनवले, पुदिन्याची चटणी बनवली आणि सॉस बरोबर. मग मला ती टायमिंगवर जेवायला देते. मग जेवायला दिलं मला, मस्त मस्त झालं होतं. इतकी छान टेस्ट झाली होती ना, आलू पराठा, पुदिन्याची चटणी, सॉस खूप छान लागत होतं. मग त्यानंतर मला जायचं होतं माझ्या आईच्या घरी. माझ्या मम्मीकडे घट असतात आई तुळजाभवानीचे. तुम्हाला मागेच बोलले ना, मम्मी पाच किलोमीटरवरच असते माझ्या. मग त्या ती मला बोलली येऊन दर्शन करून जा.
तिच्या लग्नाची साडी होती, मोठी म्हणे मी फक्त घडी मोडली तुला आजी कोणाला द्या घ्या.
मग पाया पडायला गेले होते घटाच्या. तर हे तिचा घट आहे
माझी गुलाबी साडी का गं नाही नाही घडी मोडली?
अशा प्रकारे. तर मग म्हटलं ठीक आहे येते मी दर्शनाला. तसं बोलवायची गरज नव्हती पण मी जाणारच होते, पण तरी पण ती बोलली की ये. मग तिने पण थोडंसं फराळाचं वगैरे दिलं. मग त्यानंतर हा रोड बघा, हा रस्ता बघा, आईच्या घराकडे जाणारा रोड आहे आणि पूर्ण शेती आहे, विहिरी आहे आणि इतका छान रोड आहे. आणि आम्हाला खूप शेळ्या बकऱ्या दिसल्या रस्त्यानी येताना, जे की संध्याकाळचा आणि सनसेट बघू शकता तुम्ही. संध्याकाळचा साडेपाच पावणे सहाचा टाईम होता. रस्ता बघा किती छान आहे आणि खूप छान सूर्यास्त होत होता आणि एकदम सुंदर दिसत होतं. इकडे कॅनॉल आहे, म्हणजे पाट आहे पाण्याचा आणि त्याच्या खालचा रोड आहे हा. मग त्याने आम्ही आम्ही आमच्या घरी रिटर्न येत होतो. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवावं गावचा परिसर, गावचं वातावरण. त्यामुळे मग तसं आम्ही प्रॉपर पुण्याचे आहे, म्हणजे माझं सासर पुणा आहे, पण आम्ही कोरोनापासनं गावी राहतो. माझ्या माहेरी जवळच राहते मी, कारण कोरोनानंतर सिटीतलं वातावरण खूप हे झालं आहे. याच्यावर तुमचं काय मत आहे मला नक्की सांगा. मला गावाकडे खूप फ्रेश वाटतं, मोकळं वाटतं हिरव्या वातावरणात. आणि त्यातले त्यात माझं शुगर बी पीमुळे मी शक्यतो शहरामध्ये राहणं टाळते. तसं आमचं कात्रजला फ्लॅट आहे आणि दुकान आहे आमची सोमवारपेठमध्ये पुण्यामध्ये, पण मी नाही राहत पुण्यामध्ये, मी गावी राहते इकडे. मला इकडे छान वाटतं आणि जास्त आता प्रदूषण, ट्रॅफिक त्याचा मला खूप त्रास होतो.